आपल्या महाराष्ट्रात आपण अनेक सण उत्सव साजरे करत असतो. त्यापैकीच एक म्हणजे खानदेशातील भुलाबाई किंवा गुलाबाई. महाराष्ट्रातील सांस्कृतिक वारसा. भुलोजी भुलाबाई कोण असतात? सण उत्सव कसा साजरा करतात? भुलाबाईचे महत्त्व आपण पाहूयात. काही भागात भोंडला, हादगा, मध्य प्रदेशात व महाराष्ट्रातल्या काही भागात भुलोजी भुलाबाई तर खानदेशात गुलोजी गुलाबाई या ग्रामदेवतांची श्रद्धेय मनाने पूजा केली जाते. गुलाबाई म्हणजे पार्वती माता आणि गुलोजी म्हणजे शंकरजी. शिव-पार्वतीची उपासना म्हणजे शक्तीची पूजा करण्याची प्रथा प्राचीन काळापासून अहिराणीच्या लोकमानसात रुजली आहे. कारण जगताचे माता-पिता म्हणून लोकांच्या भावविश्वात या देवता प्रविष्ट आहेत. खानदेशातील गुलाबाई गुलोजीच्या चित्रात किंवा मातीच्या मूर्तीत गुलाबाईच्या मांडीवर बाळ व सोबत पाळणा दाखवलेला असतो. तसेच गुलाबाईची नऊवारी साडी असते तर गुलोजींना धोतर कुर्ती आणि डोक्यावर फेटा असा पेहराव असतो. गुलाबाई गुलोजी हा कुमारिका किंवा सोळा वर्षाच्या आतील मुलींनी खेळण्याचा मनोरंजनाचा उत्सव आहे. हा उत्सव व्रतासारखा बंदिस्त विधियुक्त चौकटीत जखडलेला नसतो. हा कुमारिकांचा लोकोत्सव आहे. महाराष्ट्रात मातीच्या मूर्तीची पूजा परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. इनामगाव चांदोली येथील उत्खननात डॉ. अन्सारी व डॉ. ढवळीकर यांना एका मातीच्या पेटीवर स्त्रीची मृण्मय मूर्ती आणि मातीचा बैल आढळला. मातीचा बैल पोळ्याच्या पूजेत आणि स्त्रीची मृण्मय मूर्ती गुलाबाई तेव्हापासून पूजली जात असल्याचे आढळते. ताम्रपाषाण युगातील ही परंपरा सद्यस्थितीत साडेतीन हजार वर्षांपूर्वीची ठरते. सुफलन आणि संततिवर्धन हा उद्देश या विधिविधानामागे आहे एवढे निर्विवाद. भाद्रपद पौर्णिमेपासून तर आश्विन पौर्णिमेपर्यंत महिनाभर गुलाबाईचा उत्सव चालतो. शंकराची बायको अर्थात भोलेनाथाची बायको तीच पार्वती किंवा गुलाबाई होय आणि गुलोजी म्हणजेच भगवान शंकर. लोकसाहित्याचे अभ्यासक डॉ. प्रभाकर मांडे यांच्या मते हादगा, भोंडला, गुलाबाई स्वतंत्र असावेत. परंतु नंतर त्यांचे स्वरूप सारखे होऊन ते सर्व खेळ एकमेकांत मिसळून गेले. त्यामुळे त्यांचा विधी, उत्सव. गाणी एकसारखी असतात. गुलाबाई ही कुवार मुलींची देवता आहे. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी मोठ्या उत्साहाने गुलाबाई गुलोजीची मूर्ती आणतात. विविध प्रकारची चित्रे भिंतीवर, जमिनीवर रांगोळीच्या माध्यमातून साकारतात.
गुलाबाईचा परिसर रंगरंगोटी करून सुशोभित करण्याचा प्रयत्न असतो. फुटलेल्या कपबशांच्या बारीक तुकड्यांनी वा बांगडीच्या तुकड्यांनी गुलाबाईच्या उत्सवात काढलेल्या रांगोळ्यांची लोककला अहिराणीच्या खेड्यात आजही पाहायला मिळते. खेड्यातील घरांचे तळ मातीचे असल्याने या मातीत कपबशांचे वा काचतुकड्यांचे लहान लहान तुकडे करून या रांगोळ्या साकारल्या जातात. जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील खेड्यांमध्ये कित्येक घरात आजही अशा रांगोळ्या पाहावयास मिळतात. ही झाली गुलाबाईच्या निमित्ताने घरात केली जाणारी सजावट. परंतु गुलाबाईचा एकूण पूजाविधीच रांगोळी, चित्रांचे एक अनोखे संमेलन असते. सजवलेल्या कोनाड्यात पाटावर गहू, तांदूळ टाकतात. लोटीत पाणी भरून नागवेलीची पाच पाने ठेवतात. त्यावर कळसाचे नारळ ठेवतात. कळसाच्या शेजारी नागवेलीची दोन पाने ठेवतात व एका पानावर सुपारी तर दुसऱ्या पानावर तांदूळ ठेवून त्यावर पैसे ठेवतात. या कळसाची आणि सुपारीची प्रथम पूजा नंतर गुलाबाईची पूजा अशी प्रथा आहे. पूजेच्या वेळी गुलाबाईला पिवळी वस्त्रे नेसवायचा कुळाचार पाळला जातो. ज्वारीच्या पाच ताट्याची खोपडी उभी करून आजूबाजूला रांगोळ्या काढल्या जातात. फळांचा नैवेद्य दाखवला जातो. वांगे, दोडके, भोपळा, पडवळ, भेंडी, सीताफळ, कारले, काकडी, मिरची, गाजर, मुळा, तोंडले, घेवडा, मका वगैरे सर्व फळे व भाजी एकत्र करून पूजा बांधली जाते. विविध रंगांची, आकारांची, प्रकारांची सुगंधित फुले रोज बदलत्या क्रमाने व कुमारिकेच्या आवडीने गुलाबाईला वाहिली जातात. ही सर्व फळे, फुले आणि भाजीपाला खानदेशातील तापी, गिरणा, पूर्णा, नर्मदा या मुख्य नद्या व त्यांच्यामध्ये समाविष्ट झालेल्या छोट्या मोठ्या अनेक उपनद्यांच्या प्रदेशातील सुबकतेचे प्रतीक आहे. खानदेशात ब्राह्मणांपासून आदिवासींपर्यंत सर्व जातीजमातींच्या मुली गुलाबाईची आनंदाने मांडणी करून पूजा करतात. सायंकाळी या गावातल्या मुलींनी एकत्र जमायचे व घरोघरी जाऊन गुलाबाईची गाणी म्हणतात. मग गुलाबाईची आरती करतात आणि आरती झाल्यावर खाऊ देतात. म्हणजे गुलाबाईचा प्रसाद हाच खाऊ असतो. तो खाऊ एका डब्यात भरून तो डबा जिचा खाऊ असतो ती मुलगी हलवते व तिच्या इतर मैत्रिणी तो खाऊचा डबा हलवल्यावर कसला आवाज येतोय याचा अंदाज घेतात आणि खाऊ जिंकतात. खाऊ जिंकण्यातही एक वेगळाच आनंद असतो आणि हा एक खेळ पण असतो. आपला खाऊ जिंकला जाणार नाही असा प्रत्येकीचा हट्ट असतो. असा खाऊ रोज वेगवेगळा असतो. मग नंतर तो खाऊ प्रसाद म्हणून गुलोजी आणि गुलाबाईच्या पुढे ठेवतात आणि नंतर पुन्हा दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी जातात. हा कार्यक्रम महिनाभर नित्याने असतो. गुलाबाईची गाणी देखील सासरच्या नात्यांची गमतीशीर कहाणी सांगतात. सुनेला माहेरी जाण्याची ओढ, कधी नवरा बायकोच्या प्रेमातील गोडवा तर कधी सासू सुनेच्या नात्यातील खट्याळपणा या गाण्यांमधून जाणवतो. अशा विविध आशयपूर्ण अशी गाणी मुलींच्या तोंडून ऐकायला मिळतात. भाद्रपद पौर्णिमेला हा उत्सव सुरू होतो आणि आश्विन पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संपतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सामूहिकरित्या उत्सव साजरा केला जातो. अंगणात सडा रांगोळ्या घातल्या जातात. ज्या ठिकाणी एकत्रितपणे गुलाबाई गुलोजीचा उत्सव साजरा करावयाचा असतो तो ओटा मुली सडा रांगोळ्या घालून कल्पकतेने सजवतात. गुलाबाईची पूजा आरती झाल्यानंतर मुली आपापल्या घरच्या गुलाबायांना ठरलेल्या ओट्यावर घेऊन येतात. मनोरंजनाच्या कार्यक्रमात सहभागी होतात. गुलाबाईची विविध प्रकारची गाणी, विनोद, नाट्य, नृत्य आदींची रेलचेल होते. टिपऱ्यांचे देखील खेळ रंगतात. आजूबाजूच्या सर्व महिलांना खेळ पाहण्यास बोलावले जाते. सर्व मुली साडी घालून नटून छान खेळ खेळतात. यालाच जागरण असेही म्हटले जाते. महिनाभराचे माहेरपण संपवून ती आता सासरी जाणार म्हणून मुली कासावीस होतात. गुलाबाईच्या बिदाईसाठी मुलींनी प्रसाद म्हणून स्वतः स्वयंपाक केलेला असतो. उदाहरणार्थ बासुंदी, पुरी, कानोले, भाजी, बर्फी असे ज्याच्या त्याच्या आवडीचे पदार्थ मुली बनवतात. गुलाबाईला नैवेद्य दाखवून मध्यरात्रीच्या सुमाराला चांदण्या रात्री सामूहिक जेवण करतात. भोजन संपल्यानंतर गुलाबाईच्या मूर्तीचे नदी किंवा विहिरीवर जाऊन विसर्जन करायचे. गुलाबाई म्हणजे आदिमाता. या आदिमातेने खानदेशात मोठा सांस्कृतिक ठेवा जतन करून ठेवला आहे. हे संस्कृतिरक्षणाचे काम लहान मुलींच्या कितीतरी पिढ्यांनी शतकानुशतके केले आहे. सासूरवाशीण तरुणींच्या मनातील सुप्त लोकछंदाचे मूर्त रूप या उत्सवातून आढळून येते. खानदेशच्या संस्कृतीला त्यामुळे रुपेरी किनारच लाभली आहे.
हे कुमारिकांचे लोकोत्सव. भोंडला, हादगा आणि भुलाबाई हे लोकोत्सव आहेत. उत्सव सामान्यतः वीरपूजा, नांगरणी-पेरणी आदी कृषिकर्मे, गणदेवता, ऋतू इत्यादींसंबंधी असतात. ऋग्वेदात अशा उत्सवांना समन असे म्हणत. उत्सवात नृत्यनाट्य, भोजन असे उत्सव आमजतेने असत. हे साधे सरळ उत्सव कृषिकर्माशी आणि ऋतूंशी निगडित होते. या उत्सवांचा आणि त्याप्रसंगी गायल्या जाणाऱ्या काही गाण्यांचा समावेश आहे.